बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे माजी मंत्री रामदास कदम यांनी sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना अर्वाच्य भाषेत 2 दिवसापूर्वी वक्तव्य केले होते. याच्या निषेधार्थ भाजप पक्षाच्या वतीने कणकवली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे घोषणा देत माजी मंत्री रामदास कदम यांच्या पोस्टरला चपला मारण्यात आल्या. यावेळी रवींद्र साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, नीम का पत्ता कड़वा है, रामदास कदम भडवा है, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, गली गली में शोर है, रामदास कदम चोर है, या तोतियाचा करायचं काय, खाली डोकं वर पाय, अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, तालुकाध्यक्ष दिलीप तळेकर, अण्णा कोदे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, संतोष पुजारे, सचिन पारदिये, नामदेव चव्हाण, विजय चिंदरकर, विजय इंगळे, प्रदीप गावडे, सोनू सावंत, शिशिर परुळेकर आदी उपस्थित होते.
रवींद्र पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित पवार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे नीम का पत्ता कड़वा है, रामदास कदम भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, रामदास कदम भड़वा है. गली गली में शोर है, रामदास कदम चोर है. या कुत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या कुत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. रवींद्र चव्हाण तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदास कदम चोर है, गली गली में शोर है, भड़वा है. भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय. रवींद्र साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो. गली गली में शोर है, गली गली में शोर है.
मागे.
परवाच रामदास कदमांनी ज्या भाषेत आमच्या पालकमंत्र्यांबद्दल वक्तव्य केली, तर मी रामदास कदमांना सांगेन की आपण आमदार होता, आपण मंत्री होता, आपण आमदार असताना मंत्री असताना काय केलात? उगाच कोणावरही टीका टिप्पणी करायची आणि आपलं नाव करून घ्यायचं, अशा प्रकारचं या ठिकाणी चालणार नाही. आमचे पालकमंत्री तुम्ही जरी रामदास कदम या आमच्या sindhudurg जिल्ह्यामध्ये यावं आणि हा हायवे बघावा कशा प्रकारचा आहे तो. तुमचा हायवे का होत नाही, तुमचे ठेकेदार का पडतात, याचा शोध पहिला तुम्ही घ्या. तुम्ही लोकप्रतिनिधी तिकडचे आहात, ठेकेदारांना सतावताय, ठेकेदारांची पिळवणूक करताय, म्हणून तो हायवे एवढ्या वर्ष थांबलाय. हायवे 5 वर्षातला नाही, हायवे 15-20 वर्ष झाले आहेत. 20 वर्ष सत्ता कोणाची होती? 20 वर्षात लोकप्रतिनिधी तिकडचा कोण होता? तुम्ही मंत्री होतात, आमदार होतात, काही केलं नाहीये. काही न केलेलं खापर दुसऱ्याच्या अंगी फोडायचं, अशा प्रकारचं तुमचे वक्तव्य आहे. आणि तुम्ही मोठे मोठे वार्त्या करताय, चांगले चांगले बोलताय, आम्हाला पण बोलता येतं, अशा प्रकारचं बोलू नका. जे आहे ते गोया आणि ते आपले झाकून ठेवून आपलं खोया. आम्ही इकडे गप्प बसणार नाही. यापुढे जर आमच्या पालकमंत्र्यांनी कुठल्याही नेत्याला तुम्ही उद्देशून बोलाल, अशी वक्तव्य कराल, तर जशात तसं उत्तर दिलं जाईल.
नीम का पत्ता कड़वा है.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.